नमस्कार ताईंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी जिल्हा परिषद विलीन केव्हा केली जाणार आहेत, कर्मचारी दर्जा मिळणार आहे का, मानधनवाढ आणि GR केव्हा येणार आहेत, अंगणवाडी ताईंसाठी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा ताईंनो, अंगणवाडी ही जिल्हा परिषदमध्ये विलीकरण केली जाणार आहेत आणि अंगणवाडी ताईंना कर्मचारी दर्जा मिळणार आहे का किंवा मानधन त्यांचं वाढ होणार आहे का, हे आपल्याला सविस्तर बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला तर आपण कोणत्या अंगणवाडी जिल्हा परिषदमध्ये विलीन केले जाणार आहेत ते आपण बघू. तर बघा, या ठिकाणी अंगणवाडी जिल्हा परिषदमध्ये केव्हा कनेक्ट होणार आहेत आणि कोणती अंगणवाडी जिल्हा परिषदमध्ये कनेक्ट केली जाणार आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. नमस्कार ताईंनो, अंगणवाडी जिल्हा परिषदमध्ये केव्हा कनेक्ट केली जाणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यापासून सुरू होणार आहेत हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मनात प्रश्न निर्माण झाले आहे बहिणींनो, आता मध्यंतरी एक महत्त्वाची घोषणा आणि बातमी आपण सर्वांनी बघितलं असेल. त्यामध्ये असं म्हटले आहे की ज्या अंगणवाडी आहेत तर अंगणवाडी आता जिल्हा परिषदला कनेक्ट होणार आहेत, विलीन होणार आहेत. तर मग अनेक बहिणींच्या मनामध्ये हा प्रश्न होता की कोणत्या अंगणवाडी असतील ज्या जिल्हा परिषद शाळांना कनेक्ट होतील, कधीपर्यंत कनेक्ट होतील आणि जर समजा आपली शाळा जिल्हा परिषदला जर कनेक्ट झाली तर आमच्या मानधन वाढ होईल का, आम्हाला कर्मचारी म्हणून दर्जा मिळेल का? यामध्ये ज्या बहिणी किंवा ज्या अंगणवाडी सेविका यांची अंगणवाडी ही जिल्हा परिषद शाळेला जर लिंक झाली नाही तर त्यांच्या भवितव्याबद्दल काय निर्णय असेल, त्याचे निष्कर्ष काय असतील, त्याची अटी व काय असतील आणि अशा अंगणवाडीबद्दल राज्य सरकारने नेमका काय विचार करू शकतो, असे अनेक प्रश्न बहिणींच्या मनामध्ये निर्माण झाले आहेत. त्या सर्व प्रश्नाचे उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या सर्वांना ही गोष्ट तर माहीत आहे की आता नवीन एज्युकेशन पॉलिसी महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामध्ये लागू झालेली आहे. नवीन एज्युकेशन पॉलिसी कोणते आहेत? NEP म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी संपूर्ण भारतामध्ये लागू करण्यात आले. यामध्ये केंद्र शासनाने दिलेल्या निर्देशनानुसार आणि NPE 2020नुसार पूर्व प्राथमिक शिक्षणावरती राज्य शासनाने भर देण्याचा निर्णय घेतला आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी मी अपडेट देत असतो या चॅनलवरती. आता ग्रामीण भागामध्ये असतील किंवा शहरी भागामध्ये असेल, जे मुलं कन्व्हेंटमध्ये जाऊ शकत नाही, इतर खाजगी शाळामध्ये जाऊ शकत नाही, अशा सगळ्या विद्यार्थ्यांची नोंदणी अंगणवाडीमध्ये होते आणि म्हणून अंगणवाडीमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण देण्याचे हेतू राज्य शासनाचा आहे. मग त्या ठिकाणी ज्या पद्धतीने खाजगी शाळेमध्ये LKG, UKG आणि म्हणजे सिनियर नर्सरी, LKG आणि UKG अशा पद्धतीने 3 वर्षाचे क्लासेस असतात, अगदी तेच क्लासेस आता अंगणवाडीमध्ये भरल्या जाणार आहेत. आणि मग त्यासाठी मुलांना कशा पद्धतीने शिकवायचं, कोणते कौशल्य त्यांच्यामध्ये विकसित करायचं, त्यांच्या कोणकोणत्या विकास करायचा, शारीरिक असेल, मानसिक असेल, शैक्षणिक विकास असेल किंवा या दृष्टिकोनातून अंगणवाडी सेविकांना एक प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. आता कोणतं प्रमाणपत्र असेल तर बघा, अंगणवाडी सेविकाताईंचं, काही अंगणवाडी सेविकाताईंचं प्रशिक्षण कंप्लीट झालं असेल आणि त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं असेल आणि हे प्रमाणपत्र भेटणार आहे. दोन पद्धतीने, एक म्हणजे प्रशिक्षण करावं लागेल. बघा, या प्रमाणपत्रासाठी काय करावं लागेल, अंगणवाडी सेविकाताईंना प्रशिक्षण घ्यावं लागेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे परीक्षा द्यावी लागेल. तर जिल्हा परिषदमध्ये विलीकरण झाल्यानंतर अंगणवाडी सेविकाताईंना एकत्र परीक्षा द्यावी लागेल. त्यांना एक परीक्षा असेल, प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांची एक परीक्षा असेल, तर ती परीक्षा जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. तर बघा, ती परीक्षा कशी घेतली जाणार आहे, तर ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे किंवा ऑफलाईन पद्धतीने, या पद्धतीने एक्झाम घेतली जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला कृती पुस्तिका मिळणार आहे. तर बघा, जे तुमचं प्रशिक्षण झालं असेल त्या ठिकाणी तुम्हाला कृती पुस्तिका दिलं असेल, प्रशिक्षण करताना तुम्हाला त्या ठिकाणी सर्व काही प्रशिक्षणमध्ये शिकवलं असेल त्याच पद्धतीने क्वेश्चन विचारले जाणार आहेत आणि एक सिलेबस असेल, कृती पुस्तिकामध्ये सिलेबस असेल, त्या सिलेबसनुसार परीक्षा घेतली जाणार आहेत. अनेक बहिणींना मिळालेल्या आहेत. बघा, कृती पुस्तिका अनेक बहिणींना मिळालं आहे. कोणाला मिळालं असेल तर ज्या सेविकाताईंनी प्रशिक्षण कंप्लीट केलं आहे त्यांना कृती पुस्तिका दिलं असेल. ज्यांना मिळालेली नसेल तर त्यांनी तुमच्या सुपरवायझरकडून ही कृती पुस्तिका घ्यायची आहेत. तर बघा, तुम्हाला जर मिळाली नसेल तर कुठून घ्यायचे कृती पुस्तिका, तुमचे जे तुमच्या एरियामध्ये जे सुपरवायझर असेल त्यांच्याकडून कृती पुस्तिका घेऊन घ्यायचं आहे.
त्याचा अभ्यास व्यवस्थित करायचा आहे, कारण की त्यांच्यामध्ये सिलेबस आहे, अभ्यासक्रम दिलेला आहे. या अभ्यासक्रमावरती तुमची परीक्षा होणार आहे. मग एकदा तुम्ही परीक्षा पास झाले की मग तुम्हाला मिळणार आहे प्रमाणपत्र. आता ज्या बहिणींना प्रमाणपत्र मिळेल अशा बहिणींची अंगणवाडी जर त्यांच्या परिसरामध्ये 1 किलोमीटरच्या आतमध्ये, लक्षात घ्या, इथे काय म्हटलं आहे, ज्या सेविकाताईंची अंगणवाडी ZPच्या परिसरमध्ये 1 किलोमीटरच्या आतमध्ये असेल, त्या परिसरमध्ये असेल, अशा बहिणींची अंगणवाडी जर त्यांच्या परिसरामध्ये 1 किलोमीटरच्या आतमध्ये, लक्षात घ्या, ज्याच प्रमाणपत्र पूर्ण झालेलं आहे, प्रमाणपत्र त्यांना मिळालं आहे आणि त्यांच्या परिसरामध्ये 1 किलोमीटरच्या आत जर जिल्हा परिषद शाळा असेल तर मग ही अंगणवाडी जिल्हा परिषदेला कनेक्ट होणार आहे. शिवाय ज्या अंगणवाडीकडे स्वतःची इमारत नाही किंवा ते भाड्यांच्या इमारतीमध्ये राहतात, ठीक आहे, भाडे तत्वावरची असलेली इमारतीमध्ये राहतात, अशा सर्व अंगणवाड्या 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये जर त्या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा असेल त्या ठिकाणी कनेक्ट होणार आहेत. मग आता बघा, जिल्हा परिषद शाळेमध्ये जे शिक्षक असतात त्यांच्या कामाचे तास साधारण 8 तास असतात. बघा, जिल्हा परिषदमध्ये जे शिक्षक आहेत त्यांचं जे वेळ आहे काम करण्याचं किती आहे, एकूण 8 तास आहेत. आणि अंगणवाडी सेवकांचा जो कामाचा तास शासनाने वाढवलेला आहेत ते आहेत 7 तास. म्हणजे आपल्या कामाच्या तासामध्ये फक्त एका तासाची जर वाढ झाली तर आपलंही काम हे एका राज्य कर्मचारी एवढं असणार आहे. त्यामुळे सर्व स्तरावर अशी मागणी होत आहे की पेमेंटमध्ये वाढ व्हावी आणि गट क चा दर्जा सर्व अंगणवाडी सेविकांना देण्यात यावा. या बाबतीमध्ये शासन गांभीर्याने विचार करत आहे अशी माहिती मिळत आहे. 3 मार्च रोजी जो अतिशय भव्य दिव्य मोर्चा झाला त्यांच्या मागण्या आपल्या सहाय्यक आयुक्तापर्यंत पोचल्या आहेत. त्यामध्ये पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या संदर्भामध्ये निर्णय लवकरच होईल अशा पद्धतीची माहितीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. कृती पुस्तकामध्ये सिलेबस दिलेला आहे, तो सिलेबस आपल्या पूर्ण करायचा आहे. तर बघा, जे कृती पुस्तकामध्ये जे सिलेबस दिला आहे तो पूर्ण अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यानंतर परीक्षा द्यायची आहे. तर कृती पुस्तकामध्ये जेवढं सिलेबस दिलं असेल आणि ते जे कृती पुस्तकामध्ये माहिती दिली असेल ती सर्व तुम्ही काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. अभ्यास केल्यानंतर तुम्हाला परीक्षा द्यायची आहे ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने. त्यामुळे जर आपल्याला एकीकडे प्रमाणपत्र मिळालं आणि दुसरीकडे जर कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला तर आपल्याला पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न आहे तो सुद्धा लवकर मार्गी लागणार आहे. तर बघा, जो ग्रॅज्युटी आणि मानधन आणि पेन्शनचा जो प्रश्न आहे तो लवकर सुटेल.
त्यामुळे जिल्हा परिषदेला आपली शाळा अंगणवाडी जी आहे ती कनेक्ट होणार आहे, यामध्ये काही शंका नाही. परंतु आपली अंगणवाडी जिल्हा परिषदेला कनेक्ट झाल्याच्या नंतर तातडीने वेगाने गतीने आपलं समायोजन राज्य कर्मचारी म्हणून होईल का, तरी याच्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला आंदोलन किंवा लढा लढावं लागेल किंवा शासनाने जर त्यांचे जे टीम असेल, त्यांचे जे डिस्कशन असेल आणि त्याच पद्धतीने त्यांचं जर 7 तास असेल, आपल्या अंगणवाडी ताईंसाठी 7 तास आहेत, 7 तास जर 1 तास वाढवलं तर ते राज्य कर्मचारी म्हणून दर्जा द्यावा लागेल आणि त्यांना आपोआप मानधनसुद्धा वाढवावं लागेल त्यांना. तर ही प्रोसेस जी आहे ती इतकी सोपी राहणार नाही. तर त्यामुळे त्याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन अपडेट आणि ऑनलाईन फॉर्म किंवा कुठल्याही भरतीची जाहिरात तुम्हाला हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जसे मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाणार आहेत. बघा ताईनो, भरपूर सेविका ताईंना प्रश्न आहेत की अंगणवाडीमध्ये विलीन झाल्यानंतर आपलं मानधन वाढेल का किंवा 1 तासाचा फरक आहे, तास वाढेल का, हे तर सर्व प्रश्न आता जेव्हा GR येणार आहेत, राज्य सरकारकडून जेव्हा GR काढण्यात येणार आहे तेव्हाच आपल्याला समजेल. GRमध्ये सविस्तर माहिती दिली असते आणि कोणत्या पद्धतीने आणि कोणकोणते अंगणवाडी त्या ठिकाणी कनेक्ट होणार आहेत तेही आपल्याला GRमध्ये बघायला मिळणार आहेत. तुम्हाला बघा, शासनाने जे आता 1 किलोमीटरच्या आतमध्ये म्हणजे एका ग्रामपंचायतमध्ये आता 7-8 म्हणजे 3-4 एका गावामध्ये जर 4 अंगणवाडी असेल तर त्यांचं कोणत्या पद्धतीने ZPमध्ये कनेक्ट केले जाणार आहेत, आता ती GR आल्यानंतर समजेल किंवा मी अपडेट मिळाल्यानंतर लगेच या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक ताईंना समजेल त्यांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत ते काय प्रश्न त्यांच्या या व्हिडिओमध्ये त्यांना त्यांचे उत्तरं मिळतील. आणि सध्या हे आझाद मैदानावरती आता सध्याही आंदोलन चालू आहे अंगणवाडी सेविका ताईंचं, तर त्यांचं मागण्या काय काय आहेत ते मुद्देसुद्धा आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.